हॅलो फ्रेंड्स, वजन कमी करताय पण भूक लागली की काय खावं पटकन हे समजत नाही, तर मग हे 5 स्नॅक्स घरी नक्कीच आणून ठेवा. पहिलं ॲपल, एक ॲपल, त्याच्यामध्ये फायबर्स भरपूर असतात आणि सोबतच तुमची स्वीटनेसची क्रेविंग जी आहे ती दूर करतं. दुसरं 5 बदाम आणि 2 अक्रोड, प्रोटीन भरपूर आणि हेल्दी फॅट्स असतात. तिसरं 1 कप लो फॅट दही, पचनासाठी झकास आणि वजन कमी करण्यासाठी खास, कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर असतं. चौथं गाजर आणि काकडीचे स्लायसेस, लिंबू पिळून घेऊ शकता, त्याच्यामध्ये फायबर्स भरपूर असतात, वजन कमी करण्यासाठी आणि पोट भरलेलं राहण्यासाठी मदत करतात. शेवटचं आणि पाचवं स्नॅक्स एअर फ्राईड पॉपकॉर्न, butter शिवाय, फक्त 30 कॅलरीज असतात आणि मस्त कुरकुरीत असं स्नॅक्स आहे. अशाच टिप्ससाठी फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबला पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भुकेला हरवायला हे स्नॅक्स नक्की आजमावा. बाय.